तर नाशिकच्या भाजपा कार्यालयात सुद्धा जोरदार जल्लोष केला गेला आहे. दिल्लीमध्ये भाजपाचा विजय झालेला आहे, त्यानंतर नाशिकमध्ये फटाक्यांची आतषबाजी करत जोरदार जल्लोष केला गेला आहे. यावेळेस जल्लोषादरम्यान कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी सुद्धा केली आहे. तर दिल्ली विधानसभेत भाजपाचा ऐतिहासिक विजय झाला, त्यानंतर नाशिकमध्ये सुद्धा जल्लोष केला गेला आहे.
गेल्या दहा अकरा वर्षापासून भारतीय राजकारणामध्ये जे बदल झालेत, माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये भारताची जी वेगानं आगेकूच होते, जो आत्मनिर्भर आणि विकसित भारताच्या दिशेने जे आपली आगेकूच चालू आहे, त्यामध्ये दिल्लीचं आपचं जे काही आगमन झालं होतं ते खोटं बोलून, खोटे आश्वासनं देऊन आपल्या भारताच्या सगळ्या प्रतिमेला एका बाजूला डाग लागत होता आणि त्यामुळं यावेळेला मतदारांनी आप या पक्षाकडे पूर्णपणे पाठ फिरवली आणि भारतीय जनता पार्टीच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ दिली आहे.